जळगाव जिल्ह्याच्या तापमानात कमालीची वाढ झाली आहे. मागच्या आठवड्यात जिल्ह्यात दाटलेले अवकाळीचे ढग कमी होऊन आता उन्हाचा तडाखा वाढलाय. जिल्ह्यात तापमानानं बेचाळीस अंशांचा आकडा गाठलाय. या उष्णतेच्या लाटेमुळे केळी बागायतदार शेतकरी अडचणीत आले आहेत. घड सटकण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे पानं करपतायत. बाष्पीभवनामुळे केळी सुद्धा सुकू लागली आहेत. जिल्ह्यात चोपडा, यावल, रावेर हा भाग केळी पट्टा म्हणून ओळखला जातो आणि या परिस्थितीत शेतकरी मोठा चिंतेत अडकलेला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी.
जळगाव जिल्ह्यात उन्हाळ्याला सुरुवात झाली असून तापमानात प्रचंड वाढ होत आहे. आज आपण तापमान बघितलं तर बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि याचा फटका केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसतो आहे. आता आपण केळीच्या बागेत उभे आहोत आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उन्हाचा फटका हा केळी अ, पिकाला बसतो आहे. अ, जास्त तापमानामुळे केळीच्या घड सटकणे, केळी बागांचं नुकसान होणे, पानं करपणे, त्यासह अ, जे केळीच्या बा बागा आहेत त्या सुकू लागलेल्या आहेत. जळगाव जिल्हा जर आपण बघितलं तर केळीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. मात्र या ठिकाणी तापमान अधिक वाढल्यामुळे आणि ह्या वर्षी अ, पाऊस हा चांगला न झाल्यामुळे कुठेतरी केळी पिकांवर याचा ताण आपल्याला पाहायला मिळतो आहे. केळीच्या घडांवर ताप अ, तापमान वाढल्यामुळे अ, ते काळे पडत आहे आणि बाजारात देखील त्यांना चांगला भाव मिळत नसल्यामुळे कुठेतरी जळगाव जिल्ह्यातील शेतकरी या अडचणीत आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर, चोपडा, यावल या भागातील शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका अ, बसायला अ, बसतो आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. यावर्षी पाऊस चांगला न पडल्यामुळे देखील शेतकऱ्यांना त्रास होतो आहे. तापमानामुळे जवळपास हजारो हेक्टरवरील केळी उत्पादक शेतकरी हा अडचणीत आहे. केळी पीक हे धोक्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सचिन गोसावी, pudhari news, जळगाव.